नमो आदेश. मी पद्मिनी शिवराम वनमोरे, मी पुण्यावरून आले. खरं सांगायचं म्हणजे मी लहानपणी सहावी सातवीत असते तेव्हा माझे मामा, छोटे मामा एक महिना का सव्वा महिना असं ग्रंथ वाचायचे, नवनाथ ग्रंथ वाचायचे. त्यावेळेला आम्हाला एवढं काही कळत नव्हतं, परंतु ते नवनाथ ग्रंथ आम्ही ऐकायला जायचं. तेव्हा आमचे तिथे मग नवनाथ ग्रंथ संपल्यानंतर त्या पाच आरत्या वगैरे व्हायच्या, तेव्हा त्या आम्ही आरत्या तेव्हा ऐकलेलं. नवनाथ ग्रंथाबद्दल तेव्हा माहिती होती थोडी, नुसतं ऐकून माहिती. ते संस्कृतमध्ये असायचं, आम्हाला ते मामा आमचे मराठीत जरा थोडंफार सांगायचे, तेव्हा काहीतरी कानावर पडलेलं. त्याच्यानंतर नवनाथ ग्रंथाविषयी मी जरी शिक्षिका असले तरी मला नवनाथ ग्रंथाविषयी नावं सुद्धा पूर्ण माहिती नव्हती, नवनाथ नऊ जे ग्रंथ आहेत ते. तर त्यामुळं असं वाटायचं की आपल्याला काय आता. मग नंदिनी मॅडमचा फोन आला तर त्या म्हणाल्या आपण जायचं का, तर मग लगेच माझ्या मनात आलं आपण जाऊया म्हणजे. आणि मी कसं जाऊया म्हटल्यानंतर कोचुरे मॅडम म्हटल्या आपण खरंच जायचं का, जाऊया म्हटलं आपण लगेच, आणि आम्ही लगेच तयार झालो. आणि खरं वास्तविक म्हणजे मी एवढा प्रवास करू शकत नाही. घरात आम्ही गावी येतो सांगलीला, 5 तास जर बसमधनं आलं खाली उतरलं तर मला 2 पावलं सुद्धा चालता येत नाही. परंतु इथं मी एवढा प्रवास केला, मला कशाचाही त्रास झाला नाही. एवढी चांगली सोय आणि एवढा चांगला अनुभव इथं मला चांगल्या प्रकारे आलेला आहे. आणि संतोष भाऊनी एवढी सेवा दिलेली आहे चांगली की नाश्त्यापासून चहा वेळच्या वेळी, असं जरा सुद्धा तास एक तास इकडे आणि एक तास तिकडे असा बिलकुल झालेला नाही. सकाळी 7ला म्हणजे 7ला चहा, नाश्ता वेळेत, जेवण वेळेत, सगळं वेळेत आणि दर्शन म्हटलं एकदम सुखाचं आणि समाधानाचं झालेलं आहे. आणि हे एवढं ह्यांच्यामुळे सगळं आम्हाला एवढं दर्शन चांगलं घडलेलं आहे. नवनाथाविषयी सखोल माहिती मिळालेली आहे आम्हाला आणि मला बिलकुल माहिती नव्हती. खरं सांगायचं म्हणजे मला एकही त्या नवनाथांच्या विषयी पूर्ण विसरून गेले होते मी, परंतु संतोष भाऊमुळे मला एवढी ज्ञान म्हणजे थोडंफार का होईना ज्ञान आत्मसात करता आलं, एवढी माहिती मला मिळाली. मी धन्य मानते आणि संतोष भाऊंना त्यांची प्रगती खूप खूप हो आणि त्यांची अशीच प्रगती हो आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला असाच सतत मिळो, त्यामुळे त्यांचे आभार मानते. आणि ह्यांचं नाव काय, <laughs> रुपेश भाऊंचे सुद्धा खूप खूप आभार मानते. नमो आदेश, अलख निरंजन.